पी आय व्ही न्यूज प्रयत्न आमचा न्याय तुमचा महाराष्ट्रातील आदिवासी महादेव कुळे असेल ठोकरी कुळे असेल मल्हार कुळी असेल ढोरकुळे असेल या समाज बांधवावरती महाराष्ट्र शासन जाणून बुजून काय चिल्लर हल्लर काय लोकांचा ऐकून त्यांच्या दबावाला सरकार भीत आहे तर चार पाच आमदार जसं खंडीभर वरणात मीठ टाकण्याचं काम करते तसंच चार पाच आमदाराचं चा ऐकून हे मुख्यमंत्री जणू काय त्या आमदाराच्या घरी पाणी भरतोय का काय अशा पद्धतीनं वागायला चालू आहे आणि आम आमच्या कुळी समाज बांधवावर जाणून बुजून बेकायदेशीरपणे अन्याय आणि अत्याचार करायची सुरुवात केलेली आहे मला या शासनाला या शासनाकडं माझी मागणी आहे समस्त कुळी समाज बांधवांच्या वतीनं मी विनंती करतो आहे की आमच्या महादेव कुळी जमातीमधले समाजातील लोकांना काही लोकांना सर्विसमधून कमी करण्यात येत आहे काही लोकांना सर्विस झालेली आहे परंतु त्यांना मोबदला मिळत नाही ज्या पद्धतीनं ना बाकीच्या जातीधर्माला तुम्ही जसं सांभाळून घेताय त्यांना त्यांचा हक्क अधिकार नसताना देखील तुम्ही बेकायदेशीर रूप त्यांना मदत करताय मग आम्ही तर त्या कायद्याच्या चाकुरीत बसतोय आम्ही तर कायद्यानं मागतोय परंतु ही या गेंड्याचं कातड्याचं सरकार शिंदे आणि भाजपचं सरकार जाणून बुजून महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांच्या घरावरती नांगर फिरवण्याचं काम करत आहे महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणीच्या परपंज्या चुलीत पाणी वचण्याचं काम हे शिंदे सरकार करत आहे परंतु या ठिकाणी आपल्या माध्यमातून कडक आणि कडक भाषेत इशारा देतोय मग त्या सरकारनं कोळी समाजाचा दम समजावं किंवा विनंती समजावं किंवा काय समजाय ते समजून घ्यावं येत्या आषाढी एकादशीपर्यंत आमचा कोळी समाज बांधवाचा प्रश्न जर नाही मार्गी लावला तर महारा सोलापूर जिल्ह्याचा विषय नाही महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने कोळी समाज गाव्याने पंढरपूर मध्ये दाखल होईल आणि मुख्यमंत्री येतील किंवा अनेक कुठल्या मंत्री, मंत्री पूजा लाईल ती पूजा मंत्र्यांच्या हस्ते होणार नाही ह्या वेळेची पूजा ही कोळ्यांच्या हस्ते होईल न्यूज ला, करा, ला क्लिक करा आणि आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल